नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या शारदीय नवरात्रीचा शेवटचे 2 दिवस राहिलेले आहे. तर उद्या 30 सप्टेंबर वार मंगळवार आलेला आहे. हा दुर्गादेवीचा दिवस आहे. तर या दिवशी आपल्या कुलदेवतेची सेवा केली जाते आणि 1 ऑक्टोबरला नवमी आहे. या दिवशी उपवास सोडण्याची पारणं, कन्यापूजन आणि होम विधी केली जाते. अष्टमी आणि नवमीला लहान मुलींना देवीचे रूप मानून त्यांचे पाय धुवावेत, त्यांना भोजन दिले जाते, भेटवस्तू दिल्या जातात आणि 9 दिवसाचा हा उपवास पूर्ण झाल्यावर विजयदशमीला किंवा त्यानंतर हा उपवास सोडला जातो. असं म्हटलं जाते की या अष्टमी दिवशी देवी दुर्गेच्या आठव्या रूपाची विविध पद्धतीने आणि त्यांना बेलाच्या पानाची माळ अर्पण केली जाते किंवा या दिवशी नैवेद्य जो आहे तर तो विड्याच्या पानाचा अर्पण केला जातो. या दिवशी देवी दुर्गेच्या नवव्या रूपाची म्हणजे सिद्धदात्री या देवीची पूजा केली जाते. देवीला वाईटावर विजय प्राप्त व्हावा यासाठी देवीने या दिवशी महिषासुराचा वध केला होता. अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करत असताना कन्याला काही वस्तू दिल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी विड्याच्या पानाचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते. असे हे उपाय वास्तुशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने घरामध्ये सुख संपत्ती लाभत असते, कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही आणि कुलदेवतेचा आशीर्वाद लाभत असतो. घरात अखंड लक्ष्मी नांदून घरामध्ये पैसा येऊ लागतो, करोडाच्या कर्जातून मुक्तता होते, घरामध्ये आनंद सुख संपत्ती प्राप्त होते. उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा आपल्या कुलदेवतेचा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा या दिवशी उपवास कधी करायचा आहे. आपल्याला शेवटच्या 2 दिवस राहिलेले आहे. तर पहा या दिवशी आपल्याला उद्या 30 सप्टेंबरला मंगळवारी उपवास आठवा धरायचा आहे आणि नववा जो उपवास आहे तर तो नवव्या दिवशी म्हणजे बुधवारी आपल्याला संध्याकाळी हा उपवास सोडायचा आहे. असं म्हटलं जाते की अनेक जण अष्टमीला उपवास करतात आणि नवमीला हा उपवास सोडत असतात. अशा पद्धतीने हा उपवास तुम्ही करू शकता. या दिवशी कालनिर्णयानुसार सप्तमी गुरुवारी 10 ऑक्टोबर रोजी असणार आहे. उत्सवातील अष्टमी आणि नवमी तिथीला भाविक देवी सरस्वती देवी, लक्ष्मी देवी आणि काली माता व दुर्गा मातेच्या 3 प्रमुख स्वरूपाची पूजा करत असतात. त्यांच्या रूपाचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या कन्याचे विशेष 10 वर्षाच्या आतील वर्षाच्या मुलीचं पूजन केलं जाते. नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावं, तर असं म्हटलं जाते की कन्यापूजन केल्याने आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होत असते.
धनधान्य यामध्ये बरकत होत असते. या दिवशी दुर्गा मातेच्या स्वरूपाचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या कन्येचे विशेष पूजन करण्याची परंपरा आहे. असं म्हटलं जाते की महाअष्टमी किंवा महानवमीला देवी स्वरूप लहान मुलींना घरी बोलवून त्यांची ओटी भरली जाते, त्यांना हळदी कुंकू लावून पाय धुतले जातात. ही पूजा केल्याने नवरात्रीच्या 9 दिवसाचे पुण्यफळ प्राप्त होते आणि याच महत्त्वपूर्ण कारणामुळे देवी भक्त नवरात्रीतील अष्टमी किंवा नवमी तिथीच्या पूजेची तयारी पूर्वीच करून ठेवतात. कन्या पूजन अगोदरच केलं जाते. देवी भागवत पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की लहान मुली देवी दुर्गेचा अवतार आहे. नवरात्रीच्या शेवटच्या दिवसात 9 मुलींचे पूजन करत असतात. जर तुम्हाला 9 मुली मिळाल्या नाही तर तुम्ही 5 किंवा 7 मुलींना जेवू घालू शकता. नवरात्रीतील अष्टमी किंवा नवमी तिथीला स्वतःच्या घरी लहान मुलींना श्रद्धा आणि आदराने निमंत्रित करावे. देवी स्वरूप समजून लहान मुलींची पूजा करावी. तर नवरात्रीची अष्टमी तिथी 30 सप्टेंबर 2025 आणि नवमी तिथी 1 ऑक्टोबरला असणार आहे. नवरात्रीच्या या शेवटच्या 2 दिवसात कन्यापूजन करण्यासाठी 10 वर्षाच्या मुलीला आमंत्रित केले जाते. त्यांना आसनावर बसवून हळदी कुंकू अर्पण करावे. त्यांच्या हातामध्ये रक्षासूत्र बांधावे. त्यानंतर त्यांना हलवा, पुरी, चणे, श्रीफळ, बताशे आणि अशा काही गोष्टी असतात, जसे की शृंगाराच्या वस्तू, त्यांना आवडणाऱ्या लहान सहान कंगवा असेल किंवा नेलपॉलिश असेल, पावडर असेल, तर ह्या वस्तू अर्पण केल्या जातात. रुमाल अर्पण केला जातो. कन्यांना कांदा लसूणाचा समावेश असलेल्या ज्या पदार्थ आहे, नैवेद्य आहे, त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नये. असं म्हटलं जाते की देवीचं स्वरूप आहे. पूजन आणि प्रसादानंतर लहान मुलींना स्वतःच्या क्षमतेनुसार धन, वस्त्र, फळ इत्यादी देऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. तर कन्यापूजन करण्यासाठी अष्टमीच्या दिवशी मंगळवारी 30 सप्टेंबर 2025 रोजी असणार आहे. अष्टमीला कन्यापूजनाचा जो शुभमुहूर्त आहे, पहिला शुभमुहूर्त ब्रह्ममुहूर्त आहे, तर तो 4:37 ते 5:25 आहे. या वेळेमध्ये तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर त्यांना जेवू घालू शकता, त्यांची पूजा करू शकता. आणि दुसरा जो अभिजित मुहूर्त आहे तर तो सकाळी 11:47 ते दुपारी 12:35 असणार आहे. आणि त्यानंतर विजय मुहूर्त आहे, ते म्हणजे 2:10 ते दुपारी 2:58 आहे. आणि यावर्षी शारदीय नवरात्रीची महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी करण्यात येणार आहे. तर या दिवशी नवमीला कन्यापूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तो सकाळी 4:37 ते 5:26 आहे. आणि विजय मुहूर्त जे आहे तर ते 2 वाजून ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. आणि दिवसभर सकाळी 8 ते 6 पर्यंत रवियोगात कन्यापूजन तुम्ही करू शकता.
तर विड्याचा पानाचा हा उपाय आपल्याला काय करायचा आहे, तर पहा, घरामध्ये सुख समृद्धी लाभावे, कारण विड्याचे तांबूल तयार करून देवीला अर्पण केले जाते. यामुळे देवी प्रसन्न होत असते, कारण विड्याच्या पानाला खूप महत्त्व दिले जाते. जेव्हा विड्याचे पानं हे आपल्या कलशावर ठेवले जातात, स्थापन केले जातात, त्याशिवाय जे घट आहे तो अपूर्ण मानला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू परंपरेमध्ये विवाह, एखादा सण असेल, पूजा असेल, धार्मिक विधीमध्ये विड्याचे पान अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. विड्याच्या पानाला आदर आणि जवळीक या दोन्हीचे प्रतीक मानले गेलेले आहेत. त्यामुळेच अविभाज्य भाग जो आहे हा भारतीय परंपरे म्हटले गेलेला आहे. पुराण आणि धार्मिक ग्रंथामध्ये विड्याचे पान देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्यांना हा भोग ठेवला जातो. कारण पहा, विड्याच्या पानाला खूप महत्त्व दिले जाते. याला तांबूलसुद्धा म्हटलं जाते. विड्याचे पान हे केवळ चव आणि सुगंधासाठी नाही, तर आयुर्वेदामध्ये वैद्यकीय दृष्टिकोनातून अनेक फायदे याचे सांगितले गेलेले आहे. विड्याच्या पानाला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. विड्याचे पान हे मंगल, शुद्धता व समृद्धीचे प्रतीक आहे. प्रत्येक धार्मिक विधी, विवाह, संस्कार व पाहुणचारामध्ये विड्याचे पान अनिवार्य आहे. त्याचबरोबर विड्याचे पान तूप कढवताना त्यात टाकले जाते, तर बरेच दिवस ठेवलेल्या दुधावरील साईला वास जो आहे तो येत नाही आणि हे पान टाकल्याने तूप जे आहे ते व्यवस्थित बनेल. त्यामुळे हे पान जे आहे ते टाकले जाते तूप कढवत असताना. तर या दिवशी मंगळवार आल्याने आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आई तुळजाभवानी अंबाबाईची पूजा केली जाते. तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरामध्ये नेहमी येत असत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी कुलस्वामिनीची पूजा दरवर्षी करत होते. तुळजापूर हे क्षेत्र एक पूर्ण शक्तिपीठ आहे. हे देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. असं म्हटलं जाते की तुळजापूरच्या आईची जर पूजा केल्याने किंवा वर्षातून एकदा तरी तुळजापूरला जाऊन खणा नारळाने ओटी भरल्याने देवीचा संपूर्ण कुटुंबावर आशीर्वाद लाभत असतो. कारण आपल्या कुळाचं रक्षण जे आहे ते आपली कुलदेवी करत असते. तर तुळजापूरला जाऊन देवीचं दर्शन घेऊन असं म्हटलं जाते की अष्टमी आणि नवमीच्या दिवशी असं म्हटलं जाते की शुद्ध प्रतिपदेपासून देवीच्या मूर्तीला सिंहासनावरून काढून पलंगावर झोपवले जाते, ज्याला देवीचा निद्राकाल म्हटला जातो. घोरनिद्रा, श्रमनिद्रा आणि सुखनिद्रा या नावाने चालणारा देवीचा निद्राकाल आजही तेवढ्याच परंपरेला त्यांना पूजला जातो. अन्य कुठल्याही देवाला या प्रकारे सहजपणे उचलून झोपवण्याची पद्धत नाही, पण तुळजाभवानीचे पहाटचे चरणतीर्थ, सकाळ व संध्याकाळची महापूजा तसेच रात्री अशा पद्धतीने ही सेवा केली जाते. तर या दिवशी आपल्याला ही सेवा का करून घ्यायची आहे? आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी, माता दुर्गादेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी.
तर पहा, खूप सोपा आहे पण खूप प्रभावी विड्याच्या पानाचा हा उपाय म्हटला जातो. तर पहा, कोणत्याही कामामध्ये यश प्राप्ती मिळवून देणारा हा उपाय म्हटला जातो. हा उपाय केल्याने घरावर आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. तर पहा, आपण भरपूर मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, पण त्या कष्टाचं फळ आपल्याला प्राप्त होण्यासाठी हा उपाय केला जातो. तर पहा, दसऱ्याच्या दिवशी आपण जे आपट्याचे पानं आहे ते एकमेकींना देत असतो, ज्याला सोनं म्हटलं जाते. तर यामध्ये पौराणिक महत्त्व खूप आहे. म्हणून आपल्याला नवमीच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हळद, त्रुटी आणि थोडासा कापूर जो आहे तर तो टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये एक तुळशीचं पान टाकायचं आहे. उकळत्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायची आहे. या पाण्याने आंघोळ केल्याने आपण जी नवमी आणि अष्टमीची पूजा करत असतो त्याचं संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये आपण जी पूजा केलेली आहे तर दुर्गादेवी आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ जी आहे ती केली जाते. आणि मुख्य उंबरवट्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर एका ग्लासमध्ये गोमूत्र, गंगाजल, एक त्रुटी जी आहे ती टाकायची आहे आणि हे पाणी सर्व उंबरवट्यावर घरात तुळशीच्या पाण्याने शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम दोन्ही साईडला उंबरवट्यावर स्वस्तिके काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. पहा, दसरा जो आहे तर 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हटला गेलेला आहे. म्हणून असं म्हटलं जाते की आपण या नवमी आणि अष्टमीला हा जर सण अशा मोठ्या उत्सवाने आणि आनंदाने साजरा केला तर दरवर्षी आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि घरात धनधान्याला व धन, ऐश्वर, संपत्ती कधीही कमी पडत नाही. तर अष्टमी तिथीच्या दिवशी एखादं नवीन काम तुम्ही सुरू करत असाल तर खूप शुभ मानला जातो, कारण या मुहूर्ताला अबुर्ज शुभ मुहूर्त असं म्हटलं जाते. या दिवशी एखादी छोटी वस्तू खरेदी करून आणा, जशी जमेल तशी तुम्ही वस्तू खरेदी आणून त्याची पूजाही करू शकता. म्हणून विड्याच्या पानाचा त्याचबरोबर आपट्याच्या पानाचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. असं म्हटलं जाते की या आपट्याच्या पानामध्ये देवी शक्ती आकर्षित करण्याची ताकद असते, म्हणून या पानाला वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. प्रभू श्रीरामाने या दिवशी रावणाचा वध केला होता. वाईटावर चांगल्याचे विजय प्राप्त व्हावा म्हणून दसरा व विजयदशमी हा सण साजरा करत असतो. यंदा गुरुवारी विजयदशमी म्हणजेच दसरा आपण साजरा करत असतो. म्हणून या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर त्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते. त्याचबरोबर शत्रुपीडा, नकारात्मकता, द्वेष आणि दोष सर्व काही संपेल. यामुळे आपल्याला कोणत्याही करणी बाधा असेल किंवा दुःख असेल, त्रास असेल याचा सामना जी आहे ती करण्याची गरज भासत नाही. म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपल्याला हे छोट्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. तर उपाय विड्याच्या पानाचा कसा करायचा आहे ते बघूया. तर पहा, या दिवशी नवमी आणि अष्टमीला आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तो आपल्या तुळजापूरच्या आईजवळ लावायचा आहे, आपल्या कुलदेवीजवळ लावायचा आहे. लावण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, दिवा स्वच्छ तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा निरंजनी घेऊ शकता. अखंड दिवा हा असाच चालू ठेवायचा आहे. हा उपाय आपल्याला विड्याच्या पानाचा करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला देवीला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 11 लवंग घ्यायचे आहे, 2 विड्याची पानं घ्यायची आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला काय करायचं आहे, अष्टदल कमळ काढायचं आहे. अष्टदल कमळ काढल्यानंतर त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर त्यावर हे 2 विड्याचे पानं ठेवायचे आहे आणि त्यानंतर हे विड्याचे पान जे आहे तर ते देवीजवळ ठेवायचं आहे. त्यावर आपल्याला काय करायचं आहे, एक लवंग जी आहे ज्याला फूल आहे तर अशी लवंग एक ठेवायची आहे आणि जी लवंगाचं फुलं आहे तर ते देवीकडे यायला हवे, देठ जे आहे ते आपल्याकडे यायला हवे, अशा पद्धतीने अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की ही विड्याच्या पानाला वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिले जाते आणि 11 लवंग जे आहे ते अर्पण करताना आपल्याला 11 लवंग अर्पण करता वेळेस आपल्याला काय करायचं आहे, 99 मंत्र म्हणायचं आहे आणि कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी तुळजापूरच्या आईची आरती आपल्याला म्हणायची आहे. 108 वेळा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. 11 लवंग अर्पण केल्यानंतर तुम्ही 108 वेळा हा 99 मंत्र म्हणू शकता, ज्यामुळे कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर पहा, दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं देत असतो, त्याच पद्धतीने दसरा आणि ही जी नवमी आणि अष्टमी आहे ही एकत्र साजरी केली जाते. तर हे जे दिवस आहे एका पाठोपाठ लगातार 2 दिवसानंतर येत असतात. किंवा स्वामींचे केंद्र आहे तर तिथे जाऊन हा उपाय तुम्ही करू शकता किंवा तुमच्या देवघरासमोर हा आपट्याच्या पानाचा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता.